पहा माझ्या मायबाप हो.
एक खालतं जाते, एक वरतं येते. बापरे.
दोन्ही शाहिरांच्या गणागवळणीचे राऊंड झाले.
झाले.
आणि खऱ्या दुय्यमच्या प्रोग्रामला सुरुवात. रसिक मायबाप हो, तुमच्या चरणावर माझं डोकं ठेवतो, तुमच्या चरणाची धूळ मी माझ्या मस्तकी लावतो. पहिल्या डावाचे मानकरी शाहीर निशांतरावजी सुखदेवे यांनी प्रश्नाची विचारणा केली होती.
कसा?
एका कुटुंबातील पाच व्यक्ती, त्या पाच व्यक्तीपैकी एका मुलाचा सर्पदंशाने मृत्यू होतो. बाप त्याच ठिकाणी शेतामध्ये गोवळ्या गोवळ्या वगैरे जमा करतो, चिता रचतो आणि त्या चितेवरती आपल्या मुलाला ठेवतो. तेवढ्यात संन्यासी येतो, संन्यासी विचारतो, मुलगा मेला तरी पण तुमच्या वर दुःखाचं सावट दिसत नाही, दुःख दिसत नाही, त्याच्या मागचं कारण काय? तर माझ्या बुद्धीला पटेल अशा पद्धतीनं उत्तर मला मी म्हणलं होतं सुखदेवे साहेब, बोललो होतो की मी माझा ॲक्युरेट उत्तर असेल हे सांगू शकत नाही, परंतु माझ्या तर्कबुद्धीनुसार तर तुमच्या बुद्धीची कीळ येते म्हणतात. हो मान्यवरजी, सिद्धार्थ गौतम बुद्धाचा सिद्धांत आहे, जो पृथ्वीवरती जन्माला आला तो एक दिवस मरणार आहे. आणि हा सगळं माहित आहे, माहित आहे, तरी पण आम्ही का दुःख बाळगावं? जो जन्माला आला तो एक दिवस मरणारच आहे. हा त्यामागचा उद्देश म्हणून सगळं बोललो. तुम्हाला एवढं नाकाचा शेंडा वाकडा झाल्यासारखा वाटतं तुमचा. आमच्या बुद्धीची कीळ येते. आणि काय सुखदेवे साहेब, प्रश्नाची विचारणा केली, भक्ती भक्ती जर कदाचित माणसात गेली तर त्या माणसाचं काय होतं? का सांगितलं तुम्ही?
काय?
करम नाही तर धरम, देव नाही तर करम.
बापरे.
हे शाहिरी आहे का? तुमच्या पण महामानव तयार होते का ना महामानव? हो, हे तुमच्या काही कदाचित संचारला असेल महामानव.
अगे मा.
वा रे वा, पुतळाच मांडतो तुमचा, पुतळाच मांडतो येती. कोणता का हो अंग? देवरी. हा, येतं बिलकुल हा पिंपळाच्या झाडाखाली याचा पुतळा मांडतो आता हा महामानवाचा. वा रे वा, काय बोललो होता की तुमच्या तरी बुद्धीला पटते का? माणसाच्या अंगाच्या भक्ती संचारली. महामानवाचा महामानव मानव तयार होईल. महामानव कोण झाले? त्या महामानवाला तरी भक्तीचा विचार येत होता का? बुद्धीची कीळ येते म्हणता. वा रे वा, म्हणून म्हणायचं का?
अपील है देखने वालों से, यही कामना है। मुंबई. अपील है देखने वालों से, मन में यही कामना है, दिल दिलेरी से देखो यारो, ये रंगीन दुल्हन का सामना है।
सामना है।
तफावत क्या है दोनों में, करना इसकी पहचान।
पहचान।
तफावत क्या है दोनों में, करना इसकी पहचान। पता चलेगा यहाँ पर किसमें कितना है ज्ञान। अब मालूम होगा कौन है ऊपर और कौन है खाली। सुखदेव साहब, अब मालूम होगा कौन है ऊपर और कौन है खाली। अरे तसल्ली पूरी हो जाएगी तो लोग खुशी से बजा देते, लोग खुशी से बजा देते ताली। क्यों ऐसा बोल रहा हूँ? जागृतीच्या विस्तव कधी विझवू नका. ओ सुखदेव साहेब, महामानवजी, ओ महामानवजी, जागृतीच्या विस्तव कधी विझवू नका. आणि तहान भागवणारी पाण्या भरली विहीर बुजवू नका. सार्थकी लावा हो ज्ञान.
लावा, लावा.
सार्थकी लावा ज्ञान, बेअर्थी बुजवू नका. आणि सत्यासाठी मरण आलं तरी चालेल, पण विनाकारण डोकं झिजवू नका. हा मानव भक्ती. आणि आता कम का बोलू तुम्हाला, का बोलू? आणि म्हणून म्हणायचं आहे, अपने हाथों में अपना चेहरा नजर नहीं आता, अपने हाथों में अपना चेहरा नजर नहीं आता. जुल्म करना आता तुम्हारी, जुल्म सहना नहीं आता. महाराष्ट्र के कोने में मशहूर नाम तुम्हारा, महाराष्ट्र के कोने में मशहूर नाम तुम्हारा. सवाल देना आता मगर जवाब देना नहीं आता, जवाब देना नहीं आता. हा, फक्त आपलं विचाराचं कसून, आपलं विचाराचं कसून, आणि आम्ही विचारतो तर जावा तिकडे जावा घुसून. फार तुमची शायरी मस्त आहे शायरी. ऐका, दुनिया मी करतो. पासून सुरुवात ना, ऐका मग. अरे कट्टर शिपाई, अरे कट्टर शिपाई मी रे बाबा, आंबेडकर घराण्याचा.
अरे शाहिरी मर्म कसा आहे गुरु ज्ञानाचा. तरी पण रुतबा, रुतबा दिखाते मगर वो रुबाब नहीं. रुतबा दिखाते मगर वो रुबाब नहीं. रुतबा तुम्हारा भी बहुत अलग है, मगर दिल की तसल्ली नहीं. निशान म्हणता बरोबर ध्यान लागते जी. हा? निशान म्हणता बरोबर ध्यान लागते ना तुम्ही? रुतबा तुम्हारा भी बहुत अलग है, मगर दिल की तसल्ली किया नहीं. तो दुनिया वाले, तुमने मेरे सवाल का जवाब दिया नहीं. तुमने मेरे सवाल का जवाब दिया नहीं. ये चाहतों की दुनिया में नाम तुम्हारा निशान सही. चाहतों की दुनिया में नाम तुम्हारा निशान सही. पता चला यहाँ पर कि एक ही राउंड में तुम्हारी शायरी खत्म हुई. एक ही राउंड में तुम्हारी शायरी खत्म हुई. क्या, क्यों ऐसे? क्यों ऐसे? का म्हणतो, तू हाथ पसार अपने, सामने मुकद्दर साथ है. तू हाथ पसार अपने, सामने मुकद्दर साथ है. अरे लालच के फल बहुत अलग, बेमतलब की बात है. लालच के फल बहुत अलग, बेमतलब की बात है. जंजाल मोह माया का किनारा नहीं मिलता. जंजाल मोह माया.